वरती नतमस्तक झालं पाहिजे. खेडमध्ये दोन तीन दिवस राहिली पाहिजेत. आजूबाजूला काहीतरी कृषी पर्यटन चांगलं डेव्हलप केलं पाहिजे. डॉक्टर आणि इंजिनियरच्या पलीकडे आम्ही जायलाच तयार नाही होत. नवीन कितीतरी क्षेत्र तुम्हाला खुणवतायत, पण त्याच्याकडे तुम्ही पाहायला तयार नाही आहात. पोरांनो, तुम्ही कधी जेजुरीला गेलाय? मी आता जेजुरीला गेलो होतो. चार पाच पोरं तिथे जेजुरी गडाचे फोटो काढत होते. त्यातल्या एक जणाला मी विचारलं, ए काय करता रे सारखं फोटो काढून? तो म्हटला, दादा किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटलं मग? म्हटलं मी दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक जेजुरीत आणतो का नाही बघा म्हटलं. आणि म्हणलं आणून काय करणार? काय नाही म्हणला, खालून वर गडाव त्यांना पाय पाय घेऊन जाणार. आणि एकदा का ते घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार किती कॅलरीज बर्न झाल्या. रात्री म्हणला दोन दोन हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला लावतो का नाही बघा म्हटलं. मला हेवा वाटतो या मुलांचा की जी मुलं चौकटीच्या पलीकडे जाऊन अर्थकारणाचा विचार करतात. काळ आणि वेळेनुसार जर तुम्ही बदलला नाही तर तुम्ही मार्केटमध्ये टिकू शकणार नाही. आपल्या पिढीनं, माझ्या वयाची जी जी माणसं, आपल्या पिढीनं आपल्या आयुष्यात पहिला फोन कोणत्या कंपनीचा घेतला होता? कोणता? तेहतीस दहा, अकरा double zero, one six double zero, two six double zero. आता नोकिया कुठं दिसतोय का? का नाहीये? अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियानं स्वीकारली नाही, नोकिया टिकू शकलं नाही. एक जमाना कॉडॅकचा होता, आता कॉडॅकचा कॅमेरा बाजारात आहे का? आता दिसत नाही. डिजिटल टेक्नॉलॉजी कॉडॅकनं स्वीकारली नाही, कॉडॅक टिकू शकलं नाही. नाहीतर काय जमाना होता कॉडॅकचा. इथे जे ज्येष्ठ मंडळी आहेत ना, त्यांचे सगळ्यांच्या लग्नाचे अल्बम चेक करा साहेब, शंभर टक्के कॉडॅक. आणि त्यात छत्तीसच फोटो निघायचे. म्हणजे नवरा नवरीनं हार घालायला आणि फोटोग्राफरचा रोल संपायला. सहा महिने जरी त्याच्या मागं लागलं ना तरी अल्बम मिळत नव्हते. नवरदेवानं फोन केला का फोटोग्राफर म्हणणार फोटो धुवायला दिलेत, कोणत्या नदीवर जात होतो कोणास. केवळ आणि केवळ डिजिटल टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही, कॉडॅक टिकू शकलं नाही. अँड्रॉइड टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही, नोकिया टिकू शकलं नाही. तुम्हाला आठवतंय का चार वाजता मराठी पिक्चर लागायचा टीव्हीला,
आता आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे श्री शेखर भिकाजी पाचरणे यांचं आर्या एंटरप्राइजेस म्हणजेच S P associates, Tinewadi road, Rajgurunagar यांतर्फे अत्यंत अल्पदरातील सुविधा. आमच्या सुविधा अकाउंटिंग व ऑडिट, I T R व T D S return filing, deemed conveyance व कन्व्हेन्स डीड, कोऑपरेटिव्ह व हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन, तसेच इतर संस्था रजिस्ट्रेशन, जीएसटी रजिस्ट्रेशन्स आणि रिटर्न, तसेच सर्व प्रकारचे प्रॉपर्टी डीलर्स. आमचा संपर्क आठ नऊ दोन आठ तीन नऊ तीन तीन दोन शून्य. आता आपल्या कामांसाठी एकदा संपर्क करून तर पहा.
ब्रँड अँबॅसेडर केलं. आता लक्सनं करिश्मा कपूरला ब्रँड अँबॅसेडर केल्यावर फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघतंय का? लक्सनं मार्केट कॅप्चर केलं. आता लाईफ बॉयला कळलं, आपल्याला जर मार्केटमध्ये टिकायचं असेल तर लाल रंगाचा ठोकळा साबण उपयोगाचा नाही. त्यांनी तो बाजूला केला आणि लाईफ बॉय गोल्ड नावाचा गुळगुळीत साबण बाजारात आणला. आता लाईफ बॉय गोल्डची जाहिरात कोण करत होतं? आता फुटबॉल बिटबॉल खेळणारी पोरं नाही, लाईफ बॉय गोल्डची जाहिरात करत होता कॉलेजचा एक तरुण मुलगा आणि मुलगी. मुलगी गाडीवरनं उतरते, रागात निघून जाते. मुलगा विचारतो काय झालं? मुलगी सांगते पसीने की बदबू से परेशान. पोरगा घरी जातो, लाईफ बॉय गोल्ड आंघोळ करून येतो. या कंपन्यांना कळलं हो, काळ आणि वेळेनुसार जर आपण जाहिरात बदलली नाही आपण टिकू शकणार नाही. कोविडमध्ये एक तरी साबण अशी जाहिरात करत होता का, आमचा साबण सुगंधी आहे, तो लावल्यावर तुम्ही गोरे व्हाल? कोविडमध्ये कुणाला गोरं व्हायचं पडलं होतं? प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता, ninety nine point nine percent कीटाणू से मुक्ती. आणि साहेब मला मोती साबणाचं गणित अजून समजलेलं नाही. मोती वर्षभर कुठं असतंय काय माहित प्रदीप साहेब? मोती दिवाळीलाच येतो, वर्षभर झोपतय, दिवाळीला म्हणतोय उठा उठा. मोती साबणानं आंघोळ करायची त्यानं ठरवून घेतलं. वर्षभर कुणाला काय मस्ती करायची ते करू दे, आपलं मार्केट दिवाळीला. आपल्याला आपलं मार्केट ठरवता आलं पाहिजे. तुम्ही आज बघा अमिताभ बच्चन साहेब चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वय, आकाशवाणीमध्ये निवेदक पदाची नोकरी मिळावी म्हणून बच्चन साहेब इंटरव्ह्यूला गेले होते आणि आवाज चांगला नाही म्हणून बच्चन साहेबांची नोकरी नाकारली गेली. आवाज चांगला नाही म्हणून ज्याची नोकरी नाकारली तेच बच्चन आज आवाजाच्या जोरावर बॉलिवूडचा शहनशाह बनून मिरवतो. काय करिअर केलं या माणसानं. आजही तुम्ही टीव्ही लावा, दहा मिनिटाला बच्चन टीव्हीवर आहे. कोण बनेगा करोडपती मधून पैसे कमवायला लावतोय, मिळवलेल्या पैशातून कल्याण ज्वेलर्स मध्ये जाऊन सोनं खरेदी करायला सांगताय, खरेदी केलेलं सोनं मुथूट फायनान्स मध्ये टाकून कर्ज इथेच काढायला लावतंय, आणि कर्जाचे हप्ते फेडता नाही आले तर नवरत्न तेल पण त्याच्याकडेच आहे. थंडा थंडा कुठं नाही बच्चन. मला सांगा आपण काय शिकायचं या लोकांकडनं?
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष जयवंतराव टाकळकर, सर्व प्रकारचे सिव्हिल वर्क कॉन्ट्रॅक्टर व architecture, drawing planner, Mangalmurti construction company, Mangalmurti petroleum, Mangalmurti builders and developers. संपर्क नऊ आठ दोन दोन शून्य पाच तीन सात शून्य सात.